नमस्कार मंडळी, Priya's Magical Kitchen मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय veg manchow soup. इथे मी कढईमध्ये 1 लिटर पाणी गरम होण्यासाठी ठेवले. त्याच्यामध्ये आपल्याला आपण ज्या भाज्या वापरणार आहे पण त्यांचे जे उरलेले देठ आहे ते त्याच्यात टाकणार आहे. म्हणजेच पत्तेकोबी, कोथिंबीरच्या दांड्या, गाजरची साल, शिमला मिरचीचं बी, अशा पद्धतीने ज्या वेस्ट भाज्या आहे त्याच्यामध्ये टाकून आपण मंचाव सूपचा स्टॉक बनवणार आहे. इथं मी नूडल्स बॉईल करण्यासाठी पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवले. त्याच्यामध्ये नूडल्स टाकते. आता हे नूडल्स थोडेसे मिक्स करून घ्यायचे, खूप हलवायचे नाही आहे. आणि एक 3 ते 4 मिनिटासाठी बॉईल करून घ्यायचे. खूप जास्त पण बॉईल नाही करायचे आपल्याला. इथे आपण चवीनुसार मीठ टाकतो त्याच्यामध्ये. आता 1-2 मिनिटासाठी बॉईल होऊ देऊ. झाले व्यवस्थित. आता आपण ते चाळणीवरती ओतून घेऊया, जेणेकरून पाणी खालचं निघून जाईल. आता इथे आपण सूपची तयारी करूया. त्यासाठी सर्व भाज्या घेतल्या मी. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले, 2 चमचे तेल आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक कापलेला लसूण टाकायचा आहे, बारीक कापलेलं आलं टाकायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला ते. त्यात बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. एक कांदा घेतला आहे. त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेली शिमला मिरची आहे. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. बारीक चिरलेला कोबी आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता, क्वांटिटी पण कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेलं गाजर पण टाकलं आहे. आपण चवीनुसार मीठ टाकून 1-2 मिनिटासाठीच आपल्याला शिजू द्यायचं, खूप जास्त शिजवायचं नाही आहे. आपला स्टॉक पण रेडी झाला आहे. आता जे भाज्या आहेत त्या वरच्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊया. भाज्या पण परतल्या व्यवस्थित. 1 चमचा रेड चिली सॉस टाकते.
1 चमचा ग्रीन चिली सॉस टाकते. इथं तुम्ही हिरवी मिरची बारीक कापून पण टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये 1 चमचा टोमॅटो केचप टाकते आणि 2 चमचे सोया सॉस टाकते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता सॉस वगैरे. त्याच्यामध्ये जे भाज्यांचं पाणी होतं ते टाकते. आता आपल्याला 5 मिनिटांसाठी उकळू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. इथे नूडल्सवरती 1 चमचा कॉर्नफ्लोअर टाकून घेतले. व्यवस्थित चोळून घ्यायचे, खूप जास्त पण नाही टाकायचे. ते आपल्याला तळून घ्यायचे. आता तेल तापलं आहे, असे गोळे गोळे करून टाकू शकता, त्याच्यामुळे थोडासा कमी वेळ लागतो, किंवा मग असं मोकळं पण टाकू शकता. तर हे सर्व बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे आपल्याला. व्यवस्थित तळले गेले. आता आपण ते काढून घेऊया. इथे आपल्याला कॉर्नफ्लोअरची पेस्ट बनवायची, त्यासाठी मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. पाणी टाकून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. ती आपल्याला सूपमध्ये टाकायची, त्यामुळे काय होईल, घट्टपणा येतो सूपला पटकन. टाकल्यानंतर खूप जास्त वेळ आपल्याला शिजवायचं नाही आहे, 1-2 मिनिटासाठीच ढवळून घ्यायचं व्यवस्थित. वरतून आपण कोथिंबीर आणि कांद्याचे पात टाकून घेऊया. अशा प्रकारे आपलं सूप तयार झालं. आता आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.